हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. मंडळी, आजकाल ॲम्ब्युलन्सचा सायरन ऐकला की धडधड वाढते, हो ना? तरुण वयामध्ये येणारे हार्ट अटॅक आणि वाढलेला रक्तदाब याला घाबरण्याऐवजी चला आपण यावरती मात कशी करायची ते पाहूया. तुमच्या स्वयंपाकघरातील आणि तुमच्या सवयीमधील काही छोटे बदल हे तुमच्या हृदयाला देणार आहेत एक स्टीलचं कवच. आपलं किचन हे म्हणजे नुसतं आपलं जेवणाचंच नाही तर आपल्या औषधाचं सुद्धा भांडार आहे. काही पदार्थ आहेत जे तुमच्या आहारामध्ये सामील करायलाच पाहिजेत. नंबर एक आहे लसूण. लसूण हा केवळ पदार्थाला चवच देत नाही तर रक्तवाहिन्यांसाठी एक नैसर्गिक स्कॅव्हेंजर आहे. यामध्ये असणारं ॲलिसिन हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतं, रक्त पातळ ठेवून रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोका कमी करतं. हा उपाय करायचा कसा? सकाळी रिकाम्या पोटी लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या बारीक ठेचून खायच्या आहेत. जर तुम्हाला कच्चा लसूण खाणं शक्य नसेल तर तुम्ही तो पाण्यामधून गिळू शकता. नंबर दोन आहे मेथीदाणे. घरामध्ये सहज उपलब्ध असणारा पदार्थ आहे हा. मेथीदाणे हे मधुमेहावरती नियंत्रण ठेवतात, जे हृदयरोगाचं मुख्य कारण आहे. त्याचबरोबर बघा, मेथीमधील असणारे फायबर हे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतात. तर हा उपाय करायचा कसा? तर यासाठी तुम्हाला रात्री एक चमचा मेथीदाणे एका लहान वाटीमध्ये भिजत घालायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी हे जे मेथीचे दाणे आहेत ते चावून खायचे आहेत आणि पाणी जे आहे ते पिऊन घ्यायचं आहे. आपला तिसरा उपाय आहे अळशी किंवा जवसाच्या बिया. याला इंग्लिशमध्ये फ्लॅक्सीड्स असं सुद्धा म्हटलं जातं. हृदयासाठी अत्यंत महत्त्वाचं काय आहे तर ते आहे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड. हे आपल्याला या आळशीच्या बियांमधून मिळतं. हे चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजेच एच डी एल वाढवण्यास मदत करतं आणि रक्तदाब हा नियंत्रित ठेवण्यास सुद्धा मदत करतं. हा उपाय करायचा कसा? तर यासाठी आळशीच्या बिया ज्या आहेत त्या मंद गॅसच्या आचेवर भाजून घ्यायच्या आहेत आणि त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. ही पावडर तुम्ही रोज दोन चमचे गरम दुधामधून घेऊ शकता, सलाडसोबत खाऊ शकता किंवा अगदी तुम्ही दह्यामध्ये मिसळून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर बघा, फक्त खाण्यावरती नियंत्रण ठेवून काही होणार नाहीये. जर आपल्या हृदयाला कायम तरुण ठेवायचं असेल तर यासाठी आपल्याला चार सवयी ह्या आजपासूनच लावून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये पहिली सवय आहे, तुम्हाला तर माहीतच आहे, जास्त मीठ हे रक्तदाब वाढवतं, ज्यामुळे आपल्या हृदयावरती ताण येतो. बाजारामध्ये मिळणारे पॅकेज आणि प्रक्रिया केलेले जे पदार्थ आहेत ते आपण घेणं टाळायला पाहिजेत, कारण यामध्ये मिठाचं प्रमाण जे असतं ते खूप जास्त प्रमाणामध्ये असतं.
स्वयंपाक करत असताना सुद्धा आपण मिठाचा वापर हा मर्यादित प्रमाणामध्येच करायला पाहिजे. त्यानंतर दिवसभरामध्ये आपण पुरेसं पाणी प्यायला पाहिजे. शरीरामध्ये असणारे जे टॉक्झिन्स आहेत ते बाहेर काढण्यासाठी पाणी खूप मदत करतं. आपली दुसरी सवय आहे रोजची तीस मिनिटाची जर्नी. म्हणजे काय, तर बघा, हृदय हे आपलं एक स्नायू आहे आणि त्याला जर बळकट ठेवायचं असेल तर आपलं रोज तीस मिनिटाची ॲक्टिव्हिटी आपण करणं फार गरजेचं आहे. मग हे फक्त जिममध्ये जाऊनच होऊ शकतं का, तर नाही. यासाठी तुम्ही वेगवेगळे मार्ग अवलंबू शकता, जसं की तुम्ही ब्रिक्स वॉकिंग करू शकता, डान्स करू शकता किंवा तुम्ही अगदी घरामध्ये योगासुद्धा करू शकता. याचा फायदा काय होईल, तर यामुळे तुमचं वजन कमी होईल, तुमच्या शरीरातील रक्तप्रवाह सुधारेल. दिवसातून फक्त तीस मिनिटे जी आहेत ही तुमच्या हृदयासाठी तुम्हाला द्यावी लागतील. तिसरी सवय आहे तणावाला मॅनेज करणं, दडपण दूर करणं. बघा, ताण म्हणजे काय असतं, तर हृदयासाठी हा एक बॉम्ब आहे. दीर्घकाळाचा तणाव जो असतो तो रक्तदाब त्याचबरोबर हृदयाचे ठोके वाढवतो. मग यावरती उपाय म्हणून काय करायचं, रोज सकाळी किंवा अगदी संध्याकाळी सुद्धा तुम्ही दहा मिनिटे ध्यान करा. डीप ब्रीदिंग हा सगळ्यात सोपा उपाय आहे. हे करायचं कसं, तर यासाठी चार सेकंदामध्ये श्वास घ्यायचा आहे, तो चार सेकंद होल्ड करून ठेवायचा आहे आणि सहा सेकंदामध्ये तो बाहेर सोडायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर्जेदार झोप घेणं फार आवश्यक आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, पुरेशी झोप ही आपल्या आरोग्यासाठी फार गरजेची आहे. त्यानंतर तिसरी सवय आहे बघा, शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा सल्ला आहे हा, तुमचा आरोग्याची जी आकडेवारी आहे ती जाणून घ्या. आता आकडेवारी म्हणजे काय, तर तुमचा रक्तदाब किती आहे हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे, कोलेस्ट्रॉल किती आहे, रक्तामध्ये साखर किती आहे, या सगळ्यांची तुम्ही नियमित तपासणी करणं गरजेचं आहे. हे आकडे जर बॅलन्स असतील तर हार्ट अटॅकला तुमच्या जवळ येण्याची संधीच मिळणार नाही. तर मंडळी, हृदयविकार ही काही अचानक होणारी गोष्ट नाहीये, ती हळूहळू लागलेली सवय असते. आज जे उपाय तुम्हाला मी सांगितलेले आहेत ते तुमच्या हातामध्येच आहेत. लसूण असेल, मेथीदाणे, योग्य आहार असेल, एवढंच तुम्हाला करायचं आहे. हे एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फरक जाणवेल. तुम्हाला हे उपाय कसे वाटले किंवा तुम्ही अजून कोणते घरगुती उपाय करत आहात का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक त्या व्यक्तीसोबत शेअर करा ज्याच्यावरती तुम्ही प्रेम करता, कारण निरोगी हृदय हे म्हणजे आपल्या आनंदी आयुष्याचं एक सिक्रेटच आहे. भेटूया लवकरच, तोपर्यंत तुमच्या हृदयाची काळजी घ्या. धन्यवाद.